माझा जन्म हा बीड शहरातच झालेला आहे 1981मध्ये. शालेय शिक्षण बीडलाच झालं, न्यू अपोस्टलिक इंग्लिश स्कूल. त्यानंतर KSK कॉलेजला माझं शिक्षण झालं आणि पुढं वैद्यकीय शिक्षण हे संभाजीनगर, त्यावेळेस औरंगाबाद, आणि स्पेशालिटी आणि सुपर स्पेशालिटी हे पुण्यात झालेले आहे. घरात लहानपणी आमच्या आजी, त्यांचा आदरयुक्त भीती ही सगळ्यांनाच असायची. छंद तसं मला गाणे ऐकायला आवडतात, गाणे गायला आवडतात आणि त्यासोबतच मला परफ्युम्स आणि अत्तर ऑइल्सचा फार नाद आहे. त्यामुळं माझ्याकडं जवळपास 1000च्या वर अशा प्रकारचं कलेक्शन जगातल्या कानाकोपऱ्यातून जे भेटतंय मग त्यातून मी कलेक्शन करतो. राजकारणात असं कोणी मित्र आणि शत्रू नसतो, त्यामुळे जे आहेत ते सहकारी असतात. फार मैत्री आणि शत्रूचं काय वातावरण राहत. ते आता आपण जो रस्ता पाहतोय तो बीड ते परळी हा रस्ता डांबरीकरण झाला होता, तो इथला रस्ता खराब झाला आणि आता सिमेंट रोड NHAI मार्फत इथं होतंय. पण येणाऱ्या काळात आमचं सुद्धा रोड कनेक्टिव्हिटी वाढवणं हे जे महायुतीचं काम ते पुढं कंटिन्युटीमध्ये ठेवून आपल्या मतदारसंघात काय काय करता येईल रोड कनेक्टिव्हिटीचं, त्यासाठी आम्हाला मला वाटतं महत्त्वाचं राहील.
या ठिकाणी 4 महिन्यापासून मोफत आरोग्य शिबिर बीड विधानसभा मतदारसंघामध्ये सन्मान्य डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. अनेक गरजवंत रुग्णांना मोफत गोळ्या औषध वाटप होत आहे.
बॅनर्स लावणं ग्रामपंचायत लेवलपासून ते वॉर्डात प्रत्येक जागी लोकांचे कागदपत्र घेणं आणि फॉलोअप घेणं, त्या सगळ्या कामाची मांडणी करणं आणि त्यांना लाभ महिला भगिनींना या योजनेचा देणं. हो, नक्कीच. एवढं काम करणारा माणूस, एवढे वर्ष अनुभव असलेला माणूस जर मुख्यमंत्री झाला तर नक्कीच लोकांचं भलं होणार. तर त्यांच्या अनुभवातून आणि प्रशासनावर जो त्यांचा चरब आहे त्यांची आणि जी पकड आहे त्यातून महाराष्ट्राला फायदा होतो.
हो, आमची तयारी चालूच असती, लोकांमध्येच असतो आम्ही. असं निवडणूक आल्यावर काम करणं ही आमची पद्धत नाही. कायम सातत्याने लोकांमध्ये राहणं, काम करणं, विविध कार्यक्रम, प्रत्येकाच्या सुखदुःखात जाणं, हे तर सातत्याने चालू असल्यामुळं नवीन काही निवडणूक आल्यामुळं काय फंडे करायचे ही गरज नाही.
होतो, परिणाम तर होतो. कसं आहे, राजकीय जीवन म्हटलं की बिझी होऊन जाते शेड्यूल आणि त्यांच्यासोबत मला पण त्यांना हेल्प करावी लागते. त्यामुळे थोडं मुलांना कमी वेळ देण्यात येतं.
हो, कुटुंबाची चांगली साथ लाभते. कुटुंब कायम मदतीला असतं. माझी आई आणि मिसेस दोघे सुद्धा आमच्या सगळ्या संस्थेच्या आणि राजकीय सामाजिक कामात कायम सोबत असतात आणि मोठी मदत ही कुटुंबाची होत राहते.